चला चला चला.
ऐका आणि आवाजाकडे लक्ष द्या. ऐका आणि आवाजाकडे लक्ष द्या.
जो भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुनाचा कुरुक्षेत्रावरती रथ झाला होता, तो रथ या ठिकाणी आनंदगड वारकरी शिक्षण संस्था झालेला अर्जुन आणि भगवान श्रीकृष्णांचा रथ या ठिकाणी होत आहे. सर्वांनी लक्ष देऊन पाहायचं आहे. मृदुंगाला साथ करतील महाराष्ट्रातील एक नामांकाचार्य व कीर्तनकार हरिभक्त परायण भूषणजी महाराज सपकाळ. सर्वांनी टाळ्यामध्ये स्वागत करायचे.
हो काका, होय, थोडं मागे.
श्री क्षेत्र आनंदगड संस्थान डोळस कोळगाव, हरिभक्त परायण राजारामजी महाराज जगताप, विद्याताई महाराज जगताप आणि त्यांच्या सर्व संस्थेतील सर्व हे बालगोपाळ मुलं, गुरुदासजी महाराज जगताप, सर्व दिंडीतील सर्व बालगोपाळ टाळकरी महाराज आणि त्यांची ही कला या ठिकाणी आपल्या गणपती विसर्जनाच्या या दिवशी भव्य आणि दिव्य अशी मिरवणूक जय भवानी तरुण मंडळ काष्टी गेल्या 35 वर्षापासून धार्मिक समाजाची सामाजिक कार्याची परंपरा जपणारे हे मंडळ गेल्या 35 वर्षापासून ही परंपरा अखंडित चालू आहे. मंडळाचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय सुनील दादा पाचपुते आणि मंडळाचे अध्यक्ष राजेंद्रजी पाचपुते, उपाध्यक्ष संजय शेठ काळे. होते होते, चालू होते, 2 मिनिट थांबा.
सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. मृदुंगाचार्य हरिभक्त परायण भूषणजी महाराज सपकाळ यांनी या रथाचं सुंदर अशा प्रकारचं आयोजन केलेलं आहे. हरिभक्त परायण गौरवजी महाराज केरकर. या ठिकाणी सुरुवात होत आहे. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. हा रथ म्हणजे समाजातील एका समाजाच्या घटकाच्या एकीचं प्रतीक आहे बघा. सगळेजण एका तालामध्ये पावली खेळत आहेत. टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचंय. कुरुक्षेत्रावरती भगवान श्रीकृष्ण अर्जुनाचा झालेला रथ या ठिकाणी आनंदगड संस्थांचे सर्व विद्यार्थी गौरवजी महाराज खंडारे या ठिकाणी संपन्न करत आहेत. बारीक बारीक बारीक.
हळू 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 हळू. हरे ज्ञानोबा तुकाराम. बारीक बारीक हळू हळू.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
ठेका घ्या ना, ठेका. हा, ठेका घ्या ना.
चला लाईन करा.
संस्थांच्या विद्यार्थ्यांना विनंती आहे, कृपया सर्वांनी लाईन करून घ्यायचे.
हम्म?
लाईव्ह कुणाकडे दिलंय?
माझ्याकडे दे.
दोन लाईनी करा आणि तीन उडीची पावली करा. चला.
काय कोणी
या ठिकाणी संस्थांच्या वतीने एका पावलीचं प्रदर्शन या ठिकाणी होणार आहे. सर्व गणेश भक्तांनी अति मन लावून ती पावली पाहायची. तीन उडीची पावली. मृदुंगाला साथ करतील हरिभक्त परायण युवा कीर्तनकार भूषणजी महाराज सपकाळ. टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करायचे. चला.
ए, या आपल्या इकडे.
टाळ्या वाजवा. बाजूला बाजूला. मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया त्यांनी सुद्धा लाईन मध्ये उभं राहायचं. करा करा, कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया लाईन करा.
ए मयूर, ए मयूर, सगळा जाऊन घे.
शिव पार्वती
पार्वतीचा बाळा
पार्वतीचा बाळा
सगळ्यांनी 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 हा.
गौरव एवढ्या. मोरया लवकर या. जय उंदीर मामा किती म्हणतोय.
आपलं घेती हा लाईव्ह घेतलंय.
आजच पुढे गाडी सावकाश घ्या पुढे हळूहळू.
एक एक गाणं घ्या ना म्हणा. गवळण गवळण एक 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 गावला घ्या ना, आमचं डान्स घ्यायचा.
मंडळाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी टाळकऱ्यांच्या पाठीमागे चालायचंय रथाच्या मध्ये.
तिथं परत वेगळा कार्यक्रम व्हायचा.
मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र पाचपुते, बन्सी महाराज पाचपुते, महादेवजी मोरे आणि सर्व सदस्य यांच्या मार्गदर्शनाने चाललेली ही दिंडीची मिरवणूक आणि गणपती विसर्जनची मिरवणूक.
हा तुमचं ना आणि
मंडळाचं जय भवानी तरुण मंडळ वर्ष 35वे आणि 35व्या वर्षातील सामाजिक बांधिलकी ठेवून मंडळाने चालवलेली परंपरा, जिवंत देखाव्याची कला या ठिकाणी मंडळाचे सर्व सदस्य तन्मन धनाने या मिरवणुकीमध्ये आपण सर्वच जण गणपती बाप्पाच्या मिरवणुकीच्या विसर्जनाच्या निमित्ताने मोठ्या संख्येने उपस्थित आहात. पाण्याचं बॉक्स तिकडे वाटा पोराला ताणा लागलेली आहे. टाळकरी त्याला पाणी घ्या, पाणी टाळकरी आहेत त्यांना पाणीच्या बाटल्या द्या. चला पोराला पाणी द्या. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई निवृत्ती राया.
मोबाईल देऊ का मग माझा पण काय?
ज्ञानोबा तुकाराम. पाणी प्या, पाणी प्या, पाणी प्या. सर्व मुलांनी पाणी प्या. आता पाणी घ्या, पाण्याच्या बाटल्या द्या. हो, चौकात जाऊ, चौकात जाऊ द्या.